आज आपण या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात मोठी आनंदाची अपडेट बघणार आहोत. हे पहा, जानेवारी हप्ता आणि नवीन गिफ्ट. जानेवारी हप्ताबद्दल सर्वात मोठी आनंदाची अपडेट आलेली आहे. आता तुम्हाला नुकताच डिसेंबरचा हप्ता 1500 रुपये भेटलेला आहेत. आता तुम्हाला डायरेक्टली जानेवारीचा हप्ता देण्यासंदर्भात निर्णय घेतलेला आहे आणि लगेचच तुमच्या खात्यात जानेवारी हप्ता टाकला जात आहे. तर जानेवारी हप्त्याबद्दल काय मोठी खुशखबर आहे ती अपडेट जाणून घेणं फार गरजेचे आहे. तुम्हाला जरी लाडकी बहीण योजनेचे डिसेंबर महिन्याचे 1500 रुपये भेटले असतील तर हा व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा, कारण आता तुम्हाला जानेवारीचा हप्ता देखील तुमच्या खात्यात येत आहे आणि त्याबद्दल मोठी अपडेट आलेली आहे. तुमच्या खात्यात केव्हा तो जमा होणार आहे त्याबद्दल आपण माहिती बघूया आणि महत्त्वाचं नवीन गिफ्ट संदर्भात सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. आता तात्काळ नवीन गिफ्ट संदर्भात पण निर्णय घेतलेला आहे, त्याबद्दल पण आपण माहिती बघूया. चला आता आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात रोज काही ना काही काही ना काही अपडेट आपल्याला पाहायला मिळत आहे. हे पहा, लाडकी बहीण योजनेचे भरपूर महिलांना 1500 रुपये मिळाले. तर कोणाकोणाला 1500 रुपये मिळाले त्यांनी कमेंट करून सांगा. ज्यांना आले नसतील त्यांनी अजून 2-3 दिवस थांबा, तुमच्या खात्यात पण पैसे येऊन जातील. जरी 2-3 दिवसात पैसे आले नाही तर तुमचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसेल किंवा काही प्रॉब्लेम असेल, जरी तुमचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसेल तर तुम्हाला पैसेच मिळणार नाहीत. त्यामुळे पटकन ते आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करा, मगच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पुढील हप्ते भेटतील. ज्या ज्या महिलांचं आधार कार्ड हे बँक खात्याशी लिंक होतं त्यांच्या खात्यात पैसे येऊन गेलेले आहेत. जरी तुमच्या खात्यात पण पैसे आले नसतील तर ते आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करा, मग तुमच्या खात्यात पण पैसे येऊन जातील. आलं लक्षात? आज आपण या व्हिडिओमध्ये जी माहिती बघणार आहोत जानेवारी हप्त्याबद्दल. आता ज्या महिलांचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आहे त्यांच्या खात्यात हा जानेवारीचा हप्ता देखील आता येणार आहे. नवीन गिफ्ट संदर्भात आपण जी माहिती मागच्या वेळी बघत होतो, फायनली आता त्याला हिरवा कंदील मिळालेला आहे. हे गिफ्ट देखील तुम्हाला आता भेटणार आहे आणि खास करून महिलांसाठी, जे महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहे, लाडकी बहीण योजनेचे ज्या महिलांना पैसे येत आहे त्यांनाच हे गिफ्ट भेटणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. ओके, जे 1500 रुपये आता डिसेंबर महिन्याचे वाटप सुरू झालेले आहेत ते भरपूर महिलांच्या खात्यात जमा झालेले आहेत. जरी तुमच्या खात्यात जमा झालेले नसतील तर 10 मिनिटात देखील तुमच्या खात्यात ते जमा होऊ शकतात किंवा उद्या परवा किंवा 5 मिनिटात देखील अचानकपणे कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यात 1500 रुपये येऊ शकतात, कारण ती वाटप सुरू झालेली आहे. जवळपास एक हप्ता वाटप चालणार आहे आणि महाराष्ट्रातील तमाम लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या तमाम महिलांना ते पैसे येऊन जाणार आहेत, काही टेन्शन नाही. चला, जे अपडेट आपण बघणार आहोत ते अपडेटकडे आता आपण वळूया.
तर जानेवारी हप्ता आणि नवीन गिफ्टबद्दल आपण माहिती बघणार आहोत. तर माझ्या लाडक्या बहिणींनो, तुम्ही पटकन या व्हिडिओला आताच लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करा. बघा, आपल्या चॅनलवर तुम्हाला जबरदस्त माहिती दिली जाते, जी सत्य माहिती असते तीच माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. मी उगाच कुठलीही माहिती उचलून आणायची आणि तुम्हाला सांगायची असं काम आपल्या चॅनलवर होत नाही आणि होणार पण नाही. तुम्ही रेग्युलर माझे व्हिडिओ बघतात, मी तुम्हाला जी माहिती देतो ती संपूर्ण ॲनालिसिस करून, संपूर्ण त्याची पडताळणी करूनच मी तुम्हाला त्याबद्दल माहिती देतो. त्यामुळे तुम्ही चॅनल सबस्क्राईब करू शकता आणि एवढं भरपूर प्रेम तुम्ही आपल्या चॅनलला दिलेलं आहे, त्यामुळे तुमचं मनापासून धन्यवाद. चला आता आपण डायरेक्टली जानेवारी हप्ता आणि नवीन गिफ्ट संदर्भात माहिती बघूया. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील डिसेंबर महिन्याचा हप्ता बुधवारीला, हे बघा, बुधवारी लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. बुधवारपासून लाभार्थी महिलांच्या खात्यात जो डिसेंबरचा हप्ता आहे 1500 रुपये, ते 1500 रुपये येण्यास सुरुवात झालेली आहे. पुढील 5 ते 6 दिवसात उर्वरित लाभार्थींना पैसे मिळतील असं जिल्हा प्रशासनाने जाहीर केलं आहे. बघा, पुढील 5 ते 6, जवळपास एक हप्ता पकडा, एक हप्त्यात सर्व महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या तमाम महिलांना हे पैसे डिसेंबर महिन्याचे मिळून जातील. आता पुढील जो हप्ता असणार आहे जानेवारी हप्ता, त्याबद्दल काय मोठी खुशखबर आलेली आहे ती खुशखबर आपण बघूया. पुढे बघा, डिसेंबरचा हप्ता मिळण्यास सुरुवात, ही माहिती पहिले बघा, त्यानंतर मी तुम्हाला महत्त्वाची गुड न्यूज सांगतो. डिसेंबरचा हप्ता सुरू झालेला आहे. 2 कोटी 34 लाख महिलांना लाभ मिळालेला आहे. आधार लिंक झालेल्या 12 लाख नव्या लाभार्थ्यांना ही हप्त्याचे वितरण. बघा, 12 लाख महिला अशा होत्या ज्यांचं आधार कार्ड हे बँक खात्याशी लिंक नव्हतं, परंतु त्यांनी आधार कार्ड बँक खात्याशी लिंक केलं. अशा 12 लाख आता नव्या लाभार्थ्यांना देखील हप्त्याचे वितरण करण्यात आलेले आहे. डिसेंबरचे पैसे आलेले आहेत. आत्ता सर्वात मोठी अपडेट नवीन नोंदणी संदर्भात. हे बघा, नोंदणीसाठी मुदतवाढ देण्याचा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत होणार. आता जी मंत्रिमंडळाची बैठक आहे ती होणार आहे, त्यामध्ये निर्णय होऊ शकतो की अजून लाडक्या बहिणींसाठी फॉर्म सुरू करायचे का, नवीन मुदतवाढ द्यायची का फॉर्म भरण्यासाठी, तर त्याबद्दल निर्णय होऊ शकतो. कारण अनेक महिलांचे फॉर्म भरणे अजून बाकी असतील, त्यामुळे मुदतवाढ 100% भेटू शकते आणि हा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत होऊ शकतो आणि नवीन नोंदणीसाठी मुदतवाढ मिळू शकते, म्हणजे नवीन फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला मुदत दिली जाऊ शकते.
आता पहा महत्त्वाची माहिती. आता जी माहिती आपण बघणार आहोत ती गिफ्ट संदर्भात आहे. जे नवीन गिफ्ट आहे ते गिफ्ट संदर्भात आपण माहिती बघूया. हे गिफ्ट संदर्भात पहिले माहिती बघूया, त्यानंतर मी तुम्हाला जानेवारी हप्त्याबद्दल माहिती देतो. हे बघा, पंतप्रधान आवास योजनेचा मोठा लाभ मिळणार आहे. त्यातही लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. लाडक्या बहिणींना 13 लाखांपेक्षा अधिक घरकुल योजनेचा लाभ मिळणार आहे. 13 लाख, बघा आकडा कमी नाही, 13 लाखपेक्षा अधिक घरकुल योजनांचा लाभ लाडक्या बहिणींना भेटणार आहे. ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे फक्त त्याच महिलांना या 13 लाख जे घरं येणार आहेत, घरकुल येणार आहेत, अशा 13 लाख पेक्षा अधिक घरकुल योजनेमध्ये फक्त लाडक्या बहिणींना त्यामध्ये लाभ दिला जाणार आहे. आणि हा सरकारचा एकदम चांगला म्हणजे चांगला निर्णय आहे. हा निर्णय मला खूप आवडलेला आहे, कारण महिलांसाठी ज्याप्रमाणे सरकार योजनावरती योजना आणत आहे तर त्यामुळे भरपूर गरीब कुटुंबातील महिलांना खूप मोठ्या पद्धतीने इथे एक पद्धतीने आर्थिक मदत आपण म्हणू शकतो आणि एक निवारा, घराचा जो निवारा आहे महिलांना मिळेल. बघा, हे चांगला निर्णय आहे आणि हा निर्णय सर्वांना आवडलेला आहे. मला भरपूर हा निर्णय आवडलेला आहे. महायुती सरकार जे जबरदस्त निर्णय घेत आहे आणि ते निर्णय पूर्ण करत आहे, घोषणा ज्या केलेल्या आहेत त्या घोषणा पूर्ण करत आहे, त्यामुळे ते सर्वच जण खुश झालेले आहेत. सरकार एक चांगल्या पद्धतीने, मुख्यमंत्री साहेब चांगल्या पद्धतीने निर्णयावर निर्णय घेत आहेत. बघा, आता 13 लाखपेक्षा अधिक घरकुलमध्ये जे 13 लाख घरकुल मंजूर करण्यात आले आहे त्यामध्ये लाडक्या बहिणींना इथे लाभ भेटणार आहे. पुढे बघा महत्त्वाची माहिती, एका वर्षात 20 लाखांपेक्षा अधिक घरे मिळणार आहेत अशी घोषणा केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी केली आहे. त्यामुळे सरकार लाडक्या बहिणींच्या पूर्णपणे पाठीशी असल्याचे दिसत आहे. या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, आज आनंदाचा दिवस आहे. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत केंद्र सरकारने 6.5 लाख घरे मंजूर केली होती, मात्र आता यात वाढ करून तब्बल 13 लाख घरे मंजूर करण्यात आले आहे. 13 लाखमध्ये लाडक्या बहिणींनाच लाभ भेटणार आहे असा निर्णय झालेला आहे. चला आता आपण जानेवारी हप्त्याबद्दल माहिती बघूया.
तर जानेवारी हप्ताबद्दल काय महत्त्वाची अपडेट आहे ती अपडेट आपण आता समजून घेऊया. हे बघा, लाडक्या बहिणींना इथे मोठं गिफ्ट, नवीन गिफ्ट म्हणजे घरकुल भेटणार आहे. नवीन गिफ्ट काय आहे? घरकुल. घरकुलमध्ये महिलांना इथे 13 लाखपेक्षा जास्त घरांमध्ये महिलांना इथे घरकुल भेटणार आहे. हा एक जबरदस्त निर्णय घेण्यात आलेला आहे. आता जानेवारी हप्ताबद्दल आपण माहिती बघूया. हे पहा, तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे डिसेंबर महिन्याचे 1500 रुपये आलेले आहेत. भरपूर महिलांना किती पैसे आलेले आहेत? 7500 रुपये पूर्णच्या पूर्ण आलेले आहेत. काही महिलांना पैसे आलेले आहेत 4500 रुपये. आताच डिसेंबर महिन्यात ही वाटप झालेली आहे. तर आता तुम्हाला पहिले हे क्लिअर करून सांगतो, त्यानंतर मी तुम्हाला जानेवारीचा हप्ता सांगतो. हे बघा, ज्यांना पहिले 7500 रुपये भेटलेले आहेत त्यांना 1500 रुपये आता भेटत आहे. परंतु ज्यांना 1 रुपया पण भेटला नव्हता पहिले त्यांना हे 7500 रुपये भेटत आहे. आणि ज्यांना ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता भेटला नव्हता त्यांना 4500 रुपये भेटत आहे. म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबरचे 3000 आणि आताचे हे 1500 रुपये, टोटल 4500 रुपये, 4500 रुपये. तर अशा पद्धतीने ही वाटप सुरू करण्यात आलेलं आहे. तर कोणाला जास्त रक्कम कोणाला कमी, यामध्ये तुम्ही असा गैरसमज करू नका की या या महिलांना जास्त पैसे भेटत आहे किंवा मला कमी भेटले, असा कुठलाही गैरसमज जो आहे तो मनात ठेवू नका. कारण 1 रुपया पण अजूनपर्यंत ज्या महिलांना भेटला नव्हता त्यांनाच ते 7500 रुपये भेटत आहे, म्हणजे ते बरोबर झालं. कारण काही महिलांचे हप्ते, मागचे हप्ते थांबलेले होते, ते देखील सरकारने त्यांच्या खात्यात टाकलेले आहे डिसेंबर हप्त्यासोबत, त्यामुळे ही रक्कम थोडी वाढलेली तुम्हाला दिसत आहे. त्यामुळे असं गैरसमज करायचं नाही की या या महिलांना जास्त पैसे भेटत आहे किंवा त्या त्या महिलांना पैसे जास्त भेटत आहे, असं काही नाही. सर्वांना सेम पैसे भेटत आहे, असं कुठलंही तुम्ही टेन्शन घेऊ नका. चला आता जानेवारी हप्त्याबद्दल हे बघा, आता तुम्ही नवनवीन अपडेट बघत आहात यूट्यूबवरती, नवनवीन बातम्या बघत आहात की जानेवारीचा हप्ता तुम्हाला 2100 रुपये आता मिळणार आहे. हे बघा, 2100 रुपये तुम्हाला आता भेटणारच नाही. 2100 रुपये तुम्हाला मार्च महिन्यापासून भेटतील. मार्च महिन्यापासून 2100 रुपये द्यायला सरकार त्याबद्दल सुरुवात करणार आहे. अधिवेशन वगैरे संपूर्ण झाल्यानंतर, बजेट झाल्यानंतर 2100 रुपये द्यायला तुम्हाला मार्च महिन्यापासून सुरुवात होणार आहे, मार्च 2025 पासून. मग आता तुम्ही म्हणाल की जानेवारीचा हप्ता कधी भेटणार? मग जानेवारीचा हप्ता जो आहे हा जानेवारी महिन्यातच भेटेल आणि तुम्हाला तो 1500 रुपयेच भेटणार आहे. 1500 रुपयेच तुम्हाला जानेवारीचा हप्ता भेटेल, जास्त यामध्ये वाढ नाही. 2100 रुपये संदर्भात कुठलीच अपडेट नाही. 2100 रुपये जे आहेत, 2100 रुपये तुम्हाला कधी भेटणार आहेत? 2100 रुपये मार्च महिन्यापासून भेटणार आहेत, मार्च 2025 पासून. आलं लक्षात? तरी सर्वात महत्त्वाची अपडेट आहे, कारण अनेक जण म्हणत होते की पैसे जानेवारीचे पैसे देखील डिसेंबरमध्ये भेटत आहे. तसा निर्णय कुठलाच झालेला नाही, फक्त डिसेंबरचेच पैसे येत आहे. जानेवारीचा हप्ता जानेवारी सेपरेट महिन्यात जानेवारीचे पैसे पडतील. त्यामुळे आता तुम्ही कुठलाही ताण घेऊ नका, काही टेन्शन घेऊ नका, रिलॅक्स राहा. आपल्या चॅनलचे रेग्युलर व्हिडिओ बघत चला. महिलांसाठी काय काय नवीन योजना आलेल्या आहेत, काय काय नवीन गिफ्ट आलेलं आहे किंवा गॅस सिलेंडरचे पैसे कधी भेटणार, हे सर्व टोटल माहिती फक्त आपल्याच चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. शेतकऱ्यांसाठी योजना वगैरे किंवा इतर बेरोजगार तरुणांसाठी किंवा बेरोजगार महिलांसाठी संपूर्ण अपडेट फक्त ATB Guruji आपल्या यूट्यूब चॅनलवरच पाहायला मिळणार आहे. फक्त आपले चॅनलचे रेग्युलर व्हिडिओ बघत चला. आलं तुमच्या लक्षात? तर जानेवारी हप्ता तुम्हाला जानेवारीमध्येच भेटेल आणि त्याबद्दल लवकरच अपडेट येईल, त्या अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल. ठीक आहे, आज आपण अतिशय दमदार माहिती बघितलेली आहे. तर माझ्या माता बहिणींनो, चला पटकन व्हिडिओला लाईक करा. लाईक केलं नसेल तर चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करा. आपण भेटू एखादी नवीन व्हिडिओ नवीन माहितीसोबत. धन्यवाद.